ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा जाणीव मराठी. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे चॅनल जाणीव मराठी.
क्रांतीवीर वायदंडे सरांचा आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. कोण म्हणते देत नाही, कोण म्हणते देत नाही, देत नाही, कोण म्हणते देत नाही. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. क्रांत क्रांतीवीर वायदंडे सरा.
विकून खात ते लोकांना ते धान्य मिळते, पण आम्ही लोकांना धान्य मिळत नाही. आम्ही जेवणासाठी भटतो, आम्हाला धान्य मिळत नाही. आम्हाला धान्य मिळत पाहिजे तर नको, आम्हाला जागा मिळत पाहिजे तर नको द्यायला. आम्हाला जन्माचा दाखला अवघड आहे, जन्माचा दाखला पण नाही, जातीचा दाखला पण नाही, आम्हाला पेन्शन मिळत नाही. संजय गांधीची पेन्शन सगळ्याला चालू आहे, पण आम्हाला चालू नाही.
शाहू फुले आंबेडकर यांच्या महाराष्ट्रामध्ये जर आपण पाहिलं तर हे एक साधारणचं चित्र आहे बघा. हा गरीब समाज आहे अतिशय मागासलेला, की आजही शासनानं त्यांच्याकडे पाहिजेल असं पाहिलेलं नाही आहे. कित्येक वर्ष हा आपला भारत देश स्वतंत्र होऊन भरपूर वर्ष झाले, परंतु आजही ह्या सगळ्या सुखसोयींपासून ही वंचित आहेत. आता यांच्याशी मी पीपल्स रिपब्लिकन पक्षाचा जिल्हाध्यक्ष युवराज कांबळे इथं येऊन यांची माहिती घेतली की बाबांनो काय तुमचे प्रश्न आहेत, काय तुम्ही निवेदन तरी तयार केले का, दिलेलं आहे का? तर ते म्हणले दिलेले आहेत. काय मागण्या आहेत? तर त्यांची प्रमुख मागणी आहे की त्यांना अजिबात घरकुल मिळालेलं नाही आहे. त्यांचा रेशन कार्ड आहे परंतु रेशनिंग त्यांना मिळत नाही आहे. हा अतिशय सरकारनं मी सरकारला विनंती करतो की गांभीर्याने त्यांना त्यांचा विचार करावा. ज्या फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेतो, छत्रपती शिवरायांचं नाव घेतो आणि त्या महाराष्ट्रामध्ये ही जर हा समाज, यांचं मतदान तुम्हाला चालतं, यांची लोकसंख्या तुम्हाला चालते, परंतु यांना सुखसोयी द्यायची असेल तर ते तुम्हाला चालत नाही. असं असेल तर यांना गोळ्या घालून ठार करून टाका. तसं जमत नसेल तर त्यांना लवकरात लवकर न्याय देण्याचा प्रयत्न करा, सुखसोयी देण्याचा, नाहीतर पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं त्यांना त्यांच्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरण्याची तयारी करतोय.
आमच्या अडचणी आम्हाला काय सरकारतर्फे आम- आम्हाला काय मदत नाही. आम्हाला का को- कोण कोण माणसाला राशन कार्ड आहे, कोणी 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 दुसरं माणसं आहे. घरात एका घरात माणसा एका माणसा एका कुटुंबाला दहा दहा पंधरा दहा दहा माणसं आहे, पाच पाच सहा सहा माणसं, आठ आठ माणसं आहे. पण तिनं ती माणसाला एका कोणाला राशन कार्ड आहे, कोणाला राशन कार्ड नाही. आणि अजून पण आमच्या गावातलं दुसऱ्या माणसाला एका एका माणसाला तीन तीन वेळा घरकुल आला, पण आम आमच्यासारख्या माणसाला अजून पण घरकुल नाही. ते ते कसं काय आमची तीन पिढ्या झाली, तीन पिढ्यातलं माणसं सगळं आमच्या एवढे एवढं जास्ती माणसं आमची तीन पिढ्या झाली तरी पण आम्हाला का सरकारपासून काही मदत मिळत नाही. म्हणजे काय विषय काय, आम्ही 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 काय जगायचं कसं आहे, आमचं पोरं बाया कसं जगवायचं, सरकारपासून आम्हाला काय भेटत नाही.
टोकरो आहे का टोकरो आहे.
आमच्या बारका बारका पोरं आहे, आमचं सगळं पिढी दर पिढी आमचं माणसं बघा सगळं माणसं आहे, आमचं माणसं आहे. सरकार आमच्याकडे काही बघत कशाला काय बघत नाही. आमचं आम्ही काय माणूस नाही होय, आम्ही आमच्याकडे पण बघा, आम्हाला पण काय काहीतरी काही योजना काय काहीतरी कामाला नाही तर पेन्शन काहीतरी काहीतरी व्यवस्थित आमचा व्यवसाय आमच्यासाठी सरकार लाभ आमच्यासाठी काहीतरी पाहिजे का नको. आम्ही आम्ही असं असं मी किती दिवस जगायचं, जगत जगा आम्ही मरले पाहिजे.
आम्हाला पाच हजार आम्हाला संजय गांधीचे पेन्सिल आम्हाला पाच हजार मागणी आम्ही घातलेली आहे. पाच हजार पेन्सिल आम्हाला मिळालीच पाहिजे संजय गांधीतर्फे. सगळ्यात नाव आहे त्याला पेन्सिल चालू आहे, सगळ्यात चांगल्या चांगल्या लोकांना पेन्सिल चालू आहे. आणि आम्ही आम्ही लोकांना पेन्सिल का चालू नाही तेच आम्हाला सरकार सरकारकडे आमची बोलणी आहे.
आता आमच्या आम्हाला उन्हात उन्हा एक तर आम्हाला यश दिसत नाही, म्हणून आम्ही एक एक तर बाहेर गावाला जात असतो, आमचं पोट पाणी चालवायचं आहे. बाहेर गाव बाहेर बाहेर गावाला मागून खायला बाहेर गावाला जात असतो, तरी पण आम्हाला सरकारतर्फे काही मदत भेटत नाही, म्हणून आम्ही बाहेर गावाला जाऊन आमचं पोट चालवत असतो.
पोलीस आम्हाला धरून नेतं, मागायला पण देत नाही आम्हाला.
तर म्हणून आमचं
लॉकडाऊन मध्ये
तुमचं सरकार
सरकार आमच्या आता मागण्या काय की सरकारतर्फे आम्हाला काहीतरी मागणी भेटलं पाहिजे.
आम्हाला धान्य पण भेटलेलं नाही. आम्ही मागून खाल्लंय लॉकडाऊन मध्ये, धान्य आम्हाला भेटलं नाही, दुसऱ्याने दिले कपडे काय आम्हाला लॉकडाऊन मध्ये भेटलं नाही. पेन्शन पण आम्हाला चालू नाही.
सातारा शहरा शहरामध्ये आज या सातारा शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर गोपाळ समाजातील लोकांना न्याय मिळावा यासाठी आज आंदोलन करत आहोत. आज या प्रमुख आंदोलनकर्त्यांच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की शासकीय शासनाचा कुठलाही आमच्याकडे पुरावा नसल्यामुळं आज आम्हाला कुठल्या पद्धतीचा शासकीय कामं आमची होत नाही शा शासन शासनामध्ये. आज आमच्या आदिवासी गोपाळ समाजाच्या वतीनं आमच्या मागण्या अशा आहेत: सर्व शासकीय योजनांचा लाभ मिळावा, पेन्शन मिळावी, घरकुल मिळावे, वयाचे दाखले मिळावेत. तसेच या लोकांना पूर्वीपासून त्वचा रोगात त्वचाचा प्रॉब्लेम असल्यामुळं यांना कुठेही कुठल्या पद्धतीचं काम मिळत नाही, डोळ्याने दिसत नाही, त्यामुळं कुठलेही लोक यांना काम देत नाहीत. त्यामुळं शासनाच्या वतीने यांना काम मिळावं अशी एक आमची मागणी आहे. दिव्यांगपत्र यांना मिळावं, त्याचबरोबर दिव्यांगपत्राबरोबर यांना पेन्शनसुद्धा मिळावी. बे बरेच लोक याच्यामध्ये बेघर आहेत, त्या बेघरांची नोंदणी माहिती घेऊन या लोकांना घरकुल मिळावं. त्याचबरोबर जो शासनाच्या वतीनं अन्न सुरक्षा योजनेतून जो लाभ मिळत असतो धा मोफत धान्याचा, तो या लोकांना मिळत नाही.
तोही त्यांना मिळावा. त्याचबरोबर डॉक्युमेंट नसल्याने आरोग्य सेवेचाही यांना आज लाभ मिळत नाही. तसेच यांची भटकंती असल्यामुळे जी मुलं आज शिक्षणापासून यांची मुलं जी वंचित आहेत, त्या वंचित मुलांना शिक्षण प्रवाहामध्ये आणण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे आणि त्यांच्या हाताला काम द्यावं, एवढीच एक मागणी आहे. आज जिल्हाधिकारी नागेश पाटील यांना आज भेटलो आम्ही. त्यांनी सांगितले पुढील कारवाईसाठी मी खाली तहसीलदारांना वगैरे आदेश देतो आणि तुम्ही तिथं त्या पद्धतीनं तुमचे जे काय कॅपी आहेत तुम्ही ते मांडू शकता.
आदिवासी भटका समाज विकास अभियान यांच्या वतीनं क्रांतीवीर वायदंडे यांच्या नेतृत्वाखाली गोपाळ समाजातील लोकांना शासनाच्या योजनांचा लाभ मिळण्याच्यासाठी बेमुदत अशा स्वरूपाचं धरणे आंदोलन आजपासून सुरू केलेलं आहे. खरं तर गोपाळ समाज हा बहुजन समाजातील एक शेवटचा घटक आहे जो आजही शासनाच्या योजनांपासून वंचित आहे आणि खऱ्या अर्थानं देशाला स्वातंत्र्य म्हणून पंच्याहत्तर वर्ष झाली तरीही आज आमच्या गोपाळ समाजाला जर शासनाच्या योजनांसाठी रस्त्यावर यावं लागत असेल तर ही ह्या देशामध्ये आज आमच्या समाजाची अवस्था काय आहे हा फार मोठा गंभीर प्रश्न आहे. आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या सर्व मागण्या शासनानं विचारात घेऊन त्यांना योग्य तो न्याय द्यावा अशा स्वरूपाचं पत्र डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आज मी क्रांतीवीर वायदंडे यांना दिलेलं आहे. येणाऱ्या काळामध्ये गोपाळ समाज आणि आमचे उमेश भाऊ चव्हाण आहेत, मार्गदर्शक चुलते आहेत आमचे, यांच्या वतीनं आम्ही गोपाळ समाजाच्या पाठीशी आहोत आणि येणाऱ्या काळात त्यांना न्याय देण्याची भूमिका आम्ही सर्वांनी ठेवली पाहिजे. तमाम बहुजन बांधवांना मी विनंती करतो की एक आज समाज एक झालेला आहे. खरं तर एका असाध्य अशा अनुवंशिक आजाराने हैराण असलेला हा समाज आहे, पण आज आपल्या हक्क अधिकारासाठी डोळ्याला दिसत नसतानाही भर पावसामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हक्क अधिकार मागत आहे. त्यांना आमचा जाहीर असा पाठिंबा. लवकरात लवकर त्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत तर एक व्यापक बैठक लावून पारधी हक्क अभियान असेल, दलित महासंघ असेल, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्ष असेल आणि सर्व समविचारी पक्षांना घेऊन यांच्या हक्कासाठी आम्ही लढा देणार आहोत. धन्यवाद.
मिळालेला नाही, कुठल्याच गोपाळ समाजाला लाभ मिळालेला नाही. कारण का त्यांना बँक पासबुक नाही, आधार कार्ड नाही, जातीचे दाखले नाहीत, राहण्याचा ठिकाण नाही, शाळा तर फार दूर खोश. मात्र शासन आले आपल्या दारी, मुख्यमंत्र्यांनी केलेली घोषणा ही घोषणा म्हणावी का फसवेगिरी म्हणावी हा प्रश्न आमच्या समोर उभा आहे. मात्र जिल्ह्यातील हा कातकरी समाज असेल, गोपाळ समाज असेल, या समाजाला शासनानं सवलती द्याव्यात. ज्या जिल्हाधिकाऱ्यासमोर जे आंदोलन चालू आहे या आंदोलनाची तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांनी दखल घ्यावी, अन्यथा दलित महासंघ असेल, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया असेल, बंडखोर सेना असेल, या तिन्ही संघटना एकत्र येऊन सरकारला जाब विचारतील आणि या गोपाळ समाजाला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून हे आंदोलन यशस्वी करतील असं मी या ठिकाणी सूचित करतो.
हो अध्यक्ष अध्यक्ष हो.
माझे दिव्यांग बांधव या ठिकाणी आंदोलनासाठी बसलेले आहेत. वास्तविक पाहता हे दिव्यांग बांधव याच देशाचे नागरिक आहेत, परंतु हे सिद्ध तरी कसे करणार? जर यांच्याकडे रेशनिंग कार्ड नाही, यांच्याकडे आधार कार्ड नाही, तर यांना शासनाच्या सगळ्या सुखसुविधा कशा भेटणार? हा मोठा म्हणजे तशी बघितली तर शोकांतिका आहे. आज यांची तिसरी पिढी आहे आणि तिसरी पिढी असून देखील यांना आज मोफत रेशनिंग भेटू शकत नाही, मुलांना शिक्षण भेटू शकत नाही, शासनाच्या सगळ्याच योजनेपासून हे वंचित आहेत. आणि मोठं दुर्दैव आहे की आज भारत देशाची एवढी प्रगती चालली आहे आणि अजूनही माझा भटके जमातीचा समाज आजही तळागाळातच तिथंच राहिलेला आहे. तर माझी शासनाला शासन दरबारी एवढीच मागणी आहे की यांना यांना आधार कार्ड मिळावेत, रेशनिंग कार्ड मिळावेत, यांना मोफत धान्य मिळावं, त्याच पद्धतीने यांच्या मुलांना शिक्षण मिळावं. आज यांचा उदरनिर्वाह होणार कशात? का दारोदारी यांनी भिका मागायच्या आणि त्याच्यावरती यांनी जगायचं? यांचा हक्क नाही, यांचा अधिकार नाही, यांचा यांना अधिकार, यांचा यांना हक्क भेटणंच पाहिजे. आणि यांच्या या आंदोलनाला आमचा पीपल्स रिपब्लिकन पार्टी सातारा जिल्हा, सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष युवराजजी कांबळे, नितीन रोकडे आणि मी पश्चिम महाराष्ट्राचा उपाध्यक्ष म्हणून पाठिंबा देतो. जर जिल्हाधिकारी साहेबांनी यांना न्याय नाही दिला तर यांच्या आधी रस्त्यावरती आम्ही उतरू आणि यांना न्याय मिळवून देऊ, एवढीच या ठिकाणी ग्वाही देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. धन्यवाद.